Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासोबत गरोदरपणामध्ये येणाऱ्या पायाला सूज याबद्दल बोलणार आहे. जनरली गरोदरपणामध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट महिलांच्या पायावरती सूज येते. तर ती का येते आणि तिच्यावरती आपण काय करू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर घोट्यांवरती म्हणजे पायांवरती सूज का येते? तर गर्भावस्थेमध्ये महिलांच्या शरीरामधील हार्मोन्स हे खूप जास्त वरती आणि खाली होत असतात, त्यामुळे त्यांच्यामधील रक्ताचे प्रमाण हे वाढत असते. पर्यायी त्यांच्या रक्तामधील प्रमाणाच्या वाढण्यामुळे त्यांच्या पायातील ज्या शिरा आहेत त्यांच्यावर दबाव निर्माण होतो आणि पायांकडील रक्त हे हृदयाकडे जाण्याला थोडासा प्रतिबंध म्हणजे अडथळा येतो आणि या सर्व कारणांमुळे त्यांच्या पायामध्ये एक्स्ट्रा जे फ्लुइड आहे ते साचायला सुरुवात होते आणि त्याने पायामध्ये इडिमा म्हणजे सूज येते. त्याला पिटिंग इडिमा इंग्लिशमध्ये असं म्हणतात. आपण ही सूज कशी कमी करू शकतो आता यावर बोलणार आहोत. त्यामधला सगळ्यात पहिला पर्याय, खूप जास्त पाणी प्या. तर तुम्ही खूप जास्त पाणी पिल्याने काय होतं, आपल्या शरीराला आपण जास्त प्रमाणामध्ये फ्लुइड बाहेर टाकण्यास प्रोत्साहित करतो युरिनद्वारे. जेवढं जास्त युरिन होतं तेवढंच जास्त द्रव्य शरीरातून बाहेर पडतं आणि पर्यायी पायांची सूज जी आहे ती कमी होते. जर जास्त प्रमाणामध्ये पाणी बाहेर पडल्यास शरीरामध्ये डिहायड्रेशन होऊ शकतं आणि डिहायड्रेशन होऊ नये म्हणून आपण जास्त पाणी प्यायचंय. पर्याय दुसरा, तुम्ही पाय वरती करून बसायचे. म्हणजे काय करायचंय, पायांच्या खाली तुम्ही दोन पिलो घ्यायच्या आणि पाय मांडीच्या खाली पिलो ठेवून वरती करून बसायचंय. याने काय होणार आहे, तुमचं जे रक्ताभिसरण आहे ते पायांकडचं सुधारून हार्टला ब्लड पोचायला मदत होणार आहे आणि याने तुमच्या पायांवरची सूज कमी होणार आहे. पर्याय तिसरा, आरामदायी शूजचा वापर करा. शूज, चप्पल नाही. त्याने काय होणार आहे, जेव्हा तुम्ही कम्फर्टेबल असे शूज घालता त्याने तुम्हाला चालायला कम्फर्ट मिळतो. ज्या वेळेला ऑलरेडी तुमच्या पायांना सूज आलेली असते आणि तुम्ही चप्पल किंवा हिल्स घालताय त्यामुळे तुमच्या पायांवरती जास्त दाब निर्माण होतो आणि पर्यायी सूज वाढते. आणि आपण ज्या वेळेला आरामदायी असे शूज घालतो त्यावेळेला आपल्या पायांना आराम मिळतो आणि रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होते. म्हणून नेहमी आरामदायक चप्पल अशी घाला ज्याने तुमच्या पायांना फार जास्त घट्ट होणार नाही आणि त्रासही होणार नाही. पर्याय चौथा, नियमित व्यायाम करा. नियमित व्यायाम म्हणजे काय, डॉक्टर आपल्याला ऍडवाइस करतात तुम्ही मिनिमल वॉकिंग करा किंवा स्विमिंग करा. ह्या दोन्ही व्यायामाच्या ज्या पद्धती आहेत त्या लाईट एक्सरसाइज मध्ये येतात आणि प्रेग्नन्सीमध्ये ऍडवाइस केल्या जातात. तर याने काय होतं, आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त फ्लुइड साचण्यास निर्बंध मिळतो आणि तुमच्या पायांवरती सूज येत नाही. पर्याय पाचवा, तुमच्या आहारामध्ये हेल्दी डाएटचा समावेश करा. हेल्दी डाएट म्हणजे काय? प्रेग्नन्सीमध्ये ज्या वेळेला पायांवरती सूज येते त्यावेळेला आपल्या रक्तामध्ये सोडियमचं प्रमाण वाढलेलं असतं. तर आपण अशा वेळेला सोडियम कमी असलेले फळं, भाज्या, धान्य हे सगळ्यांचा समावेश केला पाहिजे. आहारामध्ये एक्स्ट्रा मीठ अजिबातही खायचं नाहीये, त्यामुळे तुमचं सोडियम वाढून तुम्हाला ब्लड प्रेशरचाही त्रास उद्भवू शकतो. हेल्दी डाएट त्यासाठी महत्वाचा आहे, कारण तुमच्या पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये ते खूप जास्त छान प्रकारे तुम्हाला हेल्दी राहण्यास हेल्दी आहे. सहावा, मालिश म्हणजेच मसाज आणि कोल्ड कॉम्प्रेशन. तर तुम्ही पायांना आणि घोट्यांना थोड्यासा वॉर्म ऑइलने हलक्या हाताने मसाज करू शकता. याने तुमच्या पायामधल्या ज्या शिरा आहेत त्या मोकळ्या होण्यास मदत होते आणि पायाची सूज कमी होते. त्यानंतर जे कोल्ड कॉम्प्रेसर्स आहेत म्हणजे आईस पॅकचा तुम्ही वापर करू शकता, त्याने तुम्हाला आल्हाददायक आराम मिळतो आणि सूजही कमी होते. सातवा, घट्ट कपडे घालू नका. ज्या वेळेला तुमच्या पोटाची साईज वाढायला लागते त्यावेळेला तुमच्या पोटाच्या आजूबाजूला, पायांच्या आजूबाजूला तुम्ही घट्ट इलॅस्टिक असलेले कपडे घालू नका. त्यामुळे तुमच्या रक्ताभिसरण प्रक्रियेमध्ये निर्बंध येतो, अडथळा निर्माण होऊ शकतो आणि तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास उद्भवू शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड फॉलो करा. Thank you, bye.